गहाळ झालेल्या मोबाईलबाबत तक्रारी आल्यानंतर करवीर पोलिसांच्या पथकानं गेले महिनाभर परिश्रम घेऊन 6,15,000 रुपये किमतीचे 40 मोबाईल शोधून काढले. हे मोबाईल संबंधितांची ओळख पटवून अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू तसंच पोलीस उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले.
प्रवासादरम्यान मोबाईल विसरला, खरेदीसाठी बाजारात गेल्यानंतर मोबाईल हरवला, पर्यटनावेळी मोबाईल हातातून पडला, अशा अनेक कारणांमुळे मोबाईल गहाळ होण्याच्या घटना घडत असतात. अनेक वेळा मोबाईल चोरीला देखील जातात. गहाळ किंवा चोरीला गेलेल्या मोबाईलबाबत नागरिकांमधून पोलीस ठाण्यात तक्रारी नोंद होतात. अशा मोबाईल चोरीचा करवीर पोलिसांनी शोध सुरू केला. त्यासाठी अंमलदार श्रीधर जाधव, गुन्हे शोध पथकातील विजय तळसकर, सुजय दावणे, संदीप पाटील, योगेश शिंदे, अमोल चव्हाण, प्रकाश कांबळे, विजय पाटील या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सायबर सेलच्या रवी पाटील, अमर अडसुळे, सचिन बेंडखळे, संदीप गुरव यांच्या मदतीनं महाराष्ट्र आणि कर्नाटकातून 6,15,000 रुपये किमतीचे 40 मोबाईल हस्तगत केले. मूळ मालकांची ओळख पटवून अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू, उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर तसंच निरीक्षक किशोर शिंदे यांच्या हस्ते हे मोबाईल परत करण्यात आले.